स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, ज्या व्यक्तिमत्वाने या महाराष्ट्राची आन बान आणि शान संपूर्ण या हिंदुस्थानाच्या तख्तावर उभी केली, त्या बाळासाहेबांना मानाचं वंदन करतो. राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचं मी या शिवजन्मभूमीमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांचे शिरूर लोकसभेचे उमेदवार, पण त्या उमेदवारांना खरं तर फार मोठी ताकद देण्यासाठी त्या व्यक्तिमत्वाला खरं तर देवेंद्रजींनी पाठवलंय, ज्यांनी विधान परिषदेचं सभापती पद आणि भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता पद ज्यांच्याकडे ताकदीचं आहे, ते सन्माननीय मुंबई बँकेचे अध्यक्ष आमचे मित्र आमदार प्रवीणजी दरेकर साहेबांचं सुद्धा मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सहर्ष स्वागत करतो. व्यासपीठावर सन्माननीय आमदार अतुलजी बेनके, आदरणीय आशाताई, आदरणीय मंगलदासजी, संजय राव आणि सर्व सन्माननीय देवेंद्रजी शाह आणि सर्व उपस्थित असलेले, माफ करा आज मला व्यासपीठ मी आपल्या सर्वांचे आज नाव घेऊ शकत नाही, मला आपण सर्वांनी माफ करावं. उपस्थित सर्व सन्माननीय बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि सर्व घटक पक्षाचे सर्व असलेले आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, उपस्थित बंधू आणि भगिनी, वेळ फार कमी आहे, आपल्याला प्रमुख वक्त्यांना ऐकायचं आहे. मला फक्त तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे. मला तो किस्सा आठवतोय आणि मी त्या दिवशी बिलकुल झोपलो नाही. त्याचं कारण एकमेव असं होतं, या भारताचे राष्ट्रपती आदरणीय अब्दुल कलाम साहेब, मंगलदासजी अब्दुल कलाम साहेब गेले होते अमेरिकेला आणि अब्दुल कलाम साहेबांना अमेरिकेमध्ये विमानतळावर अडवलं गेलं. सुरक्षा व्यवस्थेच्या अमेरिकेने त्यांना 2 तास सुरक्षेच्या कॅबिनमध्ये त्यांना पायातले शूज, त्यांना सॉक्स काढायला, त्यांची झाडाझडती घेतली. भारताला त्यांनी कमी लेखायचा प्रयत्न केला. आमच्या राष्ट्रपतीचा अपमान झाला, आमच्या 140 कोटी असलेल्या भारताच्या जनतेचा अपमान झाला. पण त्या अपमानाला आता उत्तर जे गेलंय ते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांकडून. ते आता लाल कार्पेट टाकतात आणि मोदी साहेबांची वाट पाहतात, तीच अमेरिका आहे. हा फरक झालाय आता दादा, आता हा फरक झाला.
हा फरक आपल्याला हवाय माझ्या मित्रांनो. ही लढाई कोल्हे आणि आढळराव नाही आणि नव्हती. ही लढाई आहे तत्वाची, ही लढाई आहे देशाची, ही लढाई आहे विचारांची, ही लढाई आहे माझ्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची. परकीय लोक आक्रमण करतात अशा पद्धतीने चायना आपल्या समोर झुंजत आहे. एका बाजूला पाकिस्तान, एका बाजूला बांगलादेश. लोक विचार करतात साहेब खरोखर मला वज्र कुठे हात वर करून सांगा, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, अहिल्या देवीचा. माझे तमाम मुस्लिम बांधव इथं आले, तुमची नजर ओवाळतो आज, तसाच मतदान करा आणि विजय करा शिवाजी आढळराव पाटलांना, एवढीच विनंती करतो. आणि आपण सर्वजण आलात आणि नेत्रदीपक अशी सभा उभी केली. विषय तर खूप आहे, लेकिन आता अशा त्या हिंदी बोललं, मी पण एखादा शब्द हिंदी बोललो पाहिजे. मौका सभी को मिलता है. ज्या वेळेला मौका मिळेल त्यावेळेला पुन्हा आपल्या समोर सगळे भाषण घेऊन येईल. पण मात्र एक गोष्ट सांगतो, शिलेवाडीचं जे काम होतं, जे स्वप्न पाहिलं, धरण बांधलं बाळासाहेबांनी, शिलेवाड्याची अंडर लाईन पाईपलाईनचं स्वप्न पाहिलं, पाईपलाईन करा इस्रायलच्या धर्तीवर वल्लभ शेठ बेनकेंनी, त्यांची सुप्रीमा आणली शरद सोनवणे त्या काळामध्ये. 39 किलोमीटर पैकी 29 किलोमीटर साहेब काम पूर्ण झालेलं आहे. शिवाय शेतकऱ्यांना परतावा देऊन ते मिटिंग झालेली आहे. आता फक्त राहिले 6-7 किलोमीटर, म्हणजे फक्त अवघं काय 22-23 कोटीचं काम, त्याला पण तुम्ही पैसे दिले साहेब. या तालुक्याच्या कानाकोपऱ्याची इंच इंच जमीन ही आमची भिजली पाहिजे आणि नंतर पाणी महाराष्ट्राला गेलं पाहिजे, एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.